कृष्ण श्री दत्तात्रया जय जय श्री चक्रपाणी श्री प्रभू कैवल्यनाथ दयाचे निदर्शने निवारे संसार व्यथा तया नमो श्री चक्रधरा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज या ठिकाणी संन्यास दीक्षा विधीच्या निमित्ताने आश्रम उद्घाटन अशा या कार्यक्रम प्रसंगी धर्मसभेचे सभाध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय माझे सुहृद अमरावती येथील आश्रमाचे संचालक परमपूजनीय प्रातस्मरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्याला प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे, वयाचे ज्येष्ठत्व श्रेष्ठत्व आहे, ज्ञानाचं सुद्धा श्रेष्ठत्व आहे आणि त्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला एक शोभा आलेली आहे, असे आदरणीय प्रातस्मरणीय माझे श्रद्धास्थान शहादा निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे उपाध्याय आमनाय आचार्य प्रवर श्री अजिंठा निवासी बाबाजी, आचार्य प्रवर श्री येळंकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री अशनख्य बाबाजी, आर्णिकर आचार्य प्रवर श्री आर्णिकर बाबाजी, त्याचप्रमाणे माझे स्नेही आचार्य प्रवर श्री भुवन निवासी श्री अंकुळणीकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री भीष्माचार्य बाबाजी, या ठिकाणी उपस्थित कवीश्वर आमनाय आचार्य प्रवर श्री मठ निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर श्री आंबेकर बाबाजी यांचे आपण विचार ऐकले असे आचार्य प्रवर श्री चिचोंडीकर बाबाजी आणि या कार्याला स्वागताध्यक्ष म्हणून ज्यांचं नाव आहे असे आदरणीय आचार्य प्रवर या कुळातील असलेली बाबा बुद्धा निवासी श्री बाबाजी, आदरणीय आचार्य प्रवर श्री नगांश बाबाजी आणि उपस्थित सर्व आचार्यगण, त्याचप्रमाणे ज्यांची थोड्या वेळापूर्वी उपस्थिती या कार्याला होती असे उपाध्याय आमदार आचार्य प्रवर श्री बुलढाणा निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित महंत संत तपस्विनी वासनिक बंधू भगिनी ग्रामस्थ व पुजारी बांधव, आज आपण संन्यासाच्या या एक स्वामी श्री चक्रधरांचा असलेला हा विचार, ज्या विचाराचा खंबीरपणा ज्या अनुसरण धर्मातून साकारावा लागतो. अनुसरण हे जेव्हापासून घेतलेलं आहे याची सुरुवात आज आपण करतो आहोत. एखाद्या कार्याला जसा प्रारंभ तशी ही अनुसरणाची सुरुवात आहे की ज्या अनुसरणामुळे जे काही लेपरूप संस्कार की ज्या लेपरूप संस्कारामुळे पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम अशा प्रकारचा हा प्रवास, पुन्हा पुन्हा जन्म पुन्हा पुन्हा मरण आणि त्याला कारण असलेलं लेप जे जीवाच्या मनुष्य देहाच्या माध्यमातून जे काही जीवात्म्याने जोडलेले जे लेपरूप संस्कार आहेत ते संस्कार जन्मोजन्मी अनंत जन्मी माणसाला स्वामी म्हणतात की जीव क्षणा एका माझी जे आपदवी, कारण जीवाची अर्जकत्वाची भूमी अशी आहे. मुळात जीवाचं स्वरूप हे अर्जक आहे.
अर्जक असून दोषरूप आहे. दोषरूपता जास्त असल्यामुळं त्याच्या ठिकाणी अधमतीचं द्वार असल्यामुळे विशेष करून त्याला जे लेप जोडतो जीवात्मा, तो लेप जे कर्माचे ठसे लागलेले आहे ते जन्मोजन्मी 84च्या फेऱ्यामध्ये जीवाला या भटकंती करायला लावतात. आणि मग त्याला मुंचकत्व करण्यासाठी कुठला तरी हितोपदेश पाहिजे, कारण ज्या मुंचकत्वासाठी ज्या परमेश्वराचं ज्ञान आवश्यक आहे ते ज्ञान किंवा तो अनुसरण धर्म ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. स्वामींनी जन्म मागितलेला आहे. एक जन्म हा ज्ञानावाचक आहे, दुसरा जन्म हा अनुसरणवाचक आहे. कारण ज्या योग्यतेची सुरुवात होते, जीवात्म्याच्या उद्धरणाची सुरुवात होते, एक तर ती ज्ञानदेहापासून नाहीतर अनुसरणापासून, आणि दोन्ही गोष्टीला प्रमाद असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेही सुद्धा प्रमाद जीवात्म्याच्या ठिकाणी उद्भवतो आणि अनुसरण घेतल्यानंतर सुद्धा प्रमाद आहे. या दोन्ही गोष्टीला एक तर ज्ञानाच्या माध्यमातून तो त्याच्या आचरणाला शेवट नेऊ शकतो, किंवा वेदयुक्तत्व एखादं अनुसरण एखाद्याने घेतलं असेल तर त्या वेद म्हणजे आवडीने सुद्धा जेची गती शय्येशी तेची शूद्रीशी असं जे आमच्या स्वामींचं वाक्य आहे की या माध्यमातून सुद्धा तो त्या प्रकारचा वेदाने सुद्धा आवडीने सुद्धा तो आपला जन्म शेवटाला नेऊ शकतो. आणि यासाठीच आवड हा अत्यंत महत्वाचा भाग आहे. आणि त्यासाठी परमेश्वराचं जे आचरणरूप करणारं मनुष्य देह आहे ते सात्विक आणि उत्तम असावं लागते. त्या ठिकाणी ज्या भूमीला सात्विकपणा असला पाहिजे, ज्या भूमीचं सत्व ज्या ठिकाणी प्रेरित होत असते एखाद्या विचाराने, ती भूमी म्हणजे मनुष्य देह आहे. ते भूमी म्हणजे मनुष्य देहाचं हे असलेलं एक 36 प्रकाराने युक्तत्व देह आहे. याच्या ठिकाणी स्वामी श्री चक्रधरांच्या आचरणाने आणि विचाराने सात्विकपणा निर्माण होत असतो. आणि ज्या सात्विकपणामध्ये असं आमच्या शास्त्रात म्हटलेलं आहे की जिथे उत्तम प्रकारचं सात्विकतेचं द्वार आहे तिथेच आम्ही ज्ञानाचं दातृत्व करतो. बाहुल्य देशाधिकारी ग्रामाधिकारी अशा प्रकारे कोणी आपण एखादा राजकीय असेल, मोठा एखाद्या हुद्द्यावर असेल, एखादा निषेधरूप कार्य ज्याच्या नेहमी हातातून होतात, अशाला धर्मरूप कार्याचा, ईश्वर भक्ती धर्म आचरणाचा किंवा ज्ञान दातृत्वाचा परमेश्वर त्या ठिकाणी संचार करत नाही. अपवाद एखादा असतो, हस्तीचा गजस्कंदी अशा प्रकारचा काही अपवादच आहे. परंतु जे काही निषेध ज्याच्या हातातून नेहमी घडतात, एखादा जज आहे त्याला नेहमीच निषेधरूप कार्याचं त्याला त्या ठिकाणी बीजारोपण त्याच्या ठिकाणी होत असते, मग अशा देही ज्ञान देऊन त्याचा काय उपयोग होणार आहे? आणि म्हणून सात्विक असावा लागते. त्या देहामध्ये ईश्वरीचा धर्म स्थिरावण्यासाठी त्याचं देह सात्विक असलं पाहिजे. त्याच्या ठिकाणी असलेले त्याचं जे देहाचं परिवर्तन झालेलं आहे या अनुसरणाच्या माध्यमातून त्याची तू सुरुवात करणार आहे, त्याची सुरुवात आणि शेवट स्वामींनी ज्याला पूर्वोत्तर क्षण असं म्हटलेलं आहे. आणि त्याचा जो कड आहे मधला त्या अनुसरणाचा, त्यापासून झालेली एक परमेश्वराच्या कार्यासाठी सुरुवात ज्याच्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराज या जीवाकडून अपेक्षा करतात की याला काहीतरी प्राप्त झालं पाहिजे.
स्वतः परमेश्वर एक सोळा कटिप्रदेशी एक सोळा श्रीमुकुटी अशा प्रकारचं असलेलं स्वामींचं आमच्या अवतारित्वाचं कार्य आहे. तान्हैल्या पाणी पिऊ न मागतीची ऐशी उदास अवस्था. परंतु भंडारेकराला 16 वर्ष सन्निधान अप्रोक्षा योग्य नव्हती, पण आता मात्र आमच्या स्वामींनी जेव्हा जीवोद्धरणाचं कार्य हाती घेतलेलं आहे, अभिन्न वेश स्वीकारलेला आहे आणि भोगावतीच्या तीर्थावरती सकळ अवतार मिन्नले आणि दिवाण स्वामींनी आमच्या जीवोद्धरणाचे पाटेमुद्दे स्वीकारले आणि त्या काळापासून आता मात्र भट्टाशी आऊट वर्ष अप्रोक्षा योग्य केली. 3.5 वर्षामध्ये भट्टोबासांना अप्रोक्षाला स्वामींनी योग्य केलं आणि योग्य करून त्या ठिकाणी जीवोद्धरणासाठी विशेष प्रकारचं आचार्यत्व स्वामींना देऊन त्या ठिकाणी ईश्वर मार्गाच्या पुढील वाटचालीसाठी आम्हाला एक गुरु परंपरा, आचार्य परंपरा आणि एक आदर्शरूपी असलेलं हे ईश्वर मार्गाचं तत्वज्ञान की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही, अभिमान नाही, गर्व नाही, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी ज्ञानामध्ये किंवा त्या परंपरेमध्ये जो वारसा आहे, आत्ताच आपण शाळेच्या बाबांच्या मुखातून ऐकलं की जी आमची गुरु परंपरा आहे, गुरु परंपराचा जो वारसा किंवा जे विचार आहे त्याला आपण वाहून घेतलं पाहिजे. नुसतं वरवडे बोलणे ही प्रक्रिया वेगळी असते, पण ज्या वेळेला अंतरातून ती प्रक्रिया घडते किंवा कृतीतून जेव्हा चित्रांपर्यंत साकार होते त्यावेळेला ते ज्ञानही आमचं कार्यरूप होते. नाहीतर ज्ञान हे प्रतिसृष्टीत जीवाला झालेलं आहे, प्रत्येक सृष्टीत जीवाने ज्ञान आत्मसातही केलेलं आहे, पण त्या ज्ञानाला अहंकाराचं बीजारोपण झाल्यामुळं ते ज्ञान पुन्हा निर्बीज होते. निर्बीज झाल्यामुळं सबीजत्व राहत नाही आणि म्हणून सबुजत्व निर्माण होण्यासाठी त्याला निर्गुण परमेश्वराच्या शास्त्राची गरज आहे, निर्गुण आचरणाची गरज आहे, निर्गुण विचाराची गरज आहे, सेवेची गरज आहे. ते कार्य अनुसरणाशिवाय घडत नाही. अनुइती पश्चात सरण म्हणजे चालणे, ज्या परमेश्वराच्या वचनाला अनुषंगून आम्ही वचन ते अंगरखा असं म्हटलेलं आहे. ज्याला आपण शरीराला चिलखत घातलं म्हणजे त्याला शरीराला प्रोटेक्शन मिळते. एखाद्याने बंदूकची गोळी मारली तरी त्याच्या शरीराला लागत नाही, ते आम्हाला प्रोटेक्शन समजते. पण हे वचन आमचं अंगरखा आहे, वचना संयोगे आम्ही बांधलेलो आहोत. वचन हे आम्हाला काढलेली रेग आहे आणि मग ती रेग ज्या वेळेला आमची ओलांडल्या जाते त्यावेळेला कुठेतरी ईश्वराला खंती येते आणि मग खंती संयोगे परमेश्वर ईश्वर झाले या पाठ मोहरे नव्हते विघ्ने येती घरा, अशा प्रकारे ईश्वराला कुठेतरी उदासपणा पण आणतो. आपल्या चर्चेतून कुठल्या तरी बोलण्यातून काठिण्य मनाला येते आणि मन कठीण झालं, शेवाळल्या खडकाच्या दृष्टांताप्रमाणे चांगलं जरी कोणी सांगण्याचा प्रयत्न केला त्या अंतःकरणामध्ये त्याच्या उतरत नाही, तो घेत नाही. मग ते गुरु असो का सुहृद असो का हितक्ष असो का स्वामींचं प्रत्यक्षात निरूपण असो, त्याच्या हृदयात प्रणवत नाही. यालाच कारणीभूत म्हणजे अविधिरूप जीवाचा प्रसव. अनिष्ट असलेल्या प्रसवरूप गोष्टी जीवस्वरूपी असतात आणि म्हणून अंतरातून धरणं फार महत्वाचं आहे आणि अनुसरण हा अंतरातून धरण्याचा विधी आहे. स्वामी श्री चक्रधर महाराज रोमेग्रामला असताना त्या ठिकाणी साधावसा आल्या आणि साधावसा आल्यानंतर साधा ही अत्यंत साधी आणि सोपी सरळ असलेली बाई अत्यंत मनानं मन मोकळी असलेली स्वामी तिला म्हणतात. स्वामींचं विशेष प्रेम आहे आणि श्री बाबांचंही विशेष भक्तरूपानं प्रेम आहे. स्वामी त्या साधवसाला म्हणतात, बाई आम्हाला काही पुसा, जी जी मी पुसो नेने, मला काही विचारता येत नाही, मी काय विचारू बरं, मग काही मागा, मला मागताही येत नाही. स्वामी म्हणतात, बाई तरी मागा. मग जीजी मजशी पुनःसंबंध द्यावाजी, काय मागितलं? पुनःसंबंध द्या, अर्थातच पुन्हा मला तुम्ही भेटले पाहिजे, मला ईश्वर प्राप्त झाला पाहिजे. आणि तो प्राप्त होण्यासाठी ईश्वरीचा धर्म आहे, अनुसरण आहे आणि त्या माध्यमातून निश्चितच देव जोडला जातो. एकमेकाच्या संघाने, सहवासाने, प्रीतीने, प्रेमाने आणि जो स्वीकारलेला धर्म आहे किंवा स्वामी श्री चक्रधरांचा विचार आहे तो शेवटापर्यंत आपल्या ठिकाणी टिकला पाहिजे. स्वार्थ, प्रपंच, सापेक्ष बुद्धी ही आपल्या व्यवहारिकतेमध्ये चालते. सापेक्ष बुद्धी ही कुठल्या तरी व्यवहाराने सिद्धी जात असते, सापेक्ष बुद्धी प्रपंचाने सिद्ध होते, पण जे निरपेक्षता आहे ती मात्र ईश्वर धर्मात असते. आणि स्वामी म्हणतात की हे स्वतः ईश्वराचं स्वरूप आणि कार्य हे निरपेक्ष आहे, जिथे ईश्वरच हेतू आहे, ईश्वरा वेगळा दुसरा हेतू नाही, मनाचा मानसिक स्वार्थ जिथं कुठलं पूर्णत्वात जात नाही, अशी निरपेक्ष गोष्ट ते अनुसरण आहे. निरपेक्ष म्हणजे ईश्वरीचा धर्म आहे आणि जीव हा सापेक्ष आहे, तो अपेक्षाभूतून कार्य करत असतो, स्वार्थापोटी करतो, पण परमेश्वर मात्र निर्निमित्त सांगितलंय, अनमित्त बंधू आहे, कुठलंही नातं नाही. असा अनमित आणि निर्निमित्त कार्य या ईश्वराचं ज्यावेळी त्या जीव स्वरूपातून घडते त्यावेळेला जीवाची ऊर्ध्वगतीची वाटचाल होते आणि ती ऊर्ध्वगतीची वाटचाल म्हणजेच या मनुष्य देहाचं सार्थकता यामध्ये सांगितलेली आहे की ज्या उद्धरणासाठी परमेश्वर प्रत्येक सृष्टी जीवाला ज्ञान देतात आणि ते ज्ञानरूप प्रक्रिया ज्या वेळेला जीवात्म्याच्या हातातून अनुसरण असो का ज्ञानदेही असो ते घडत असते, त्यावेळेला बोटी बोटी जीवात्म्यांना योग्यता जोडलेली आहे. ती योग्यता ज्यावेळेला पूर्ण परिपूर्णत्वाकडे जात असते त्यावेळेला कुठेतरी हा उद्धरणाच्या दिशेने शब्द, अपरोक्ष, सामान्य, विशेष या चारी ज्ञानाकडून त्याचं उद्धरण होत असते. फक्त सुरुवात असावी लागते त्या अनुसरण देहाची, त्या ईश्वरीच्या ज्ञानाची. तो सामान्यरित्या धर्म आपल्या प्रत्येकाजवळ असतो, फक्त त्यासाठी आपल्याला त्या विचाराला शरण जावं लागते, त्या परंपरेला शरण जावं लागते. आणि हा दीक्षार्थी म्हणजे धर्मकृपार कृष्ण आज या ठिकाणी परमेश्वराला अनुसरला, तत्वज्ञानाला अनुसरला, गुरुमाऊलीच्या माध्यमातून या पुजदेकर घराण्यामध्ये ज्या गुरु परंपरेचा वारसा आपण प्रास्ताविकात ऐकलं कंठीकर बाबांकडून की कैवल्यवासी वर्धनस्थ श्री ओंकार मोठे बाबा यांच्या शिष्या अनुसयाबाई आणि यांचे समजा शिष्या शांताबाई अशा या परंपरेमधून हे आजचे महंत विश्वनाथ बाबा, अशा प्रकारे उत्तुंगत असा परंपरेचा वारसा या वर्धनस्थ कुळातून म्हणजेच ओंकार बाबांच्या परंपरेतून या ठिकाणी लाभलेला आहे आणि खरोखरच ते धन्यवादाला पात्र आहे. त्यांनी सुद्धा ती परंपरा सांभाळत असताना गुरुकुळाला समक्ष होऊन, साक्षी होऊन या ठिकाणी हा अनुसरणाचा सोहळा सर्व अधिकरणांच्या आणि तुम्हा सर्व साधुवंताच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न करता आहेत. माणसाच्या जीवनामध्ये अनेक आपण आपल्या जीवनासाठी कार्य करतो, पण जेव्हा एखादं परिनिष्ठ कार्य जीवाच्या ठिकाणी जीवाचं अर्चन घडते, पण ईश्वराचं अर्चन घडणं हे दुर्लभ आहे. आणि ते दुर्लभता ज्यावेळेला साकारत असतो एखादा व्यक्ती आपल्या कर्तृत्वातून, त्यावेळेला ती त्याच्या जीवनाची शिदोरी आहे. ती सगळ्यांसाठी, तुम्हा आम्हा सर्वांसाठी आहे. हेच अच्युत गुरुकुळाचं प्रेम जीवात्म्याला ऊर्ध्व करणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने असं धर्मरूप कार्य घडत राहू. दीक्षार्थीला शुभचिंतन देतो. दोन दीक्षा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहे आणि शेवटी त्यांना या कार्याच्या निमित्ताने अशाच प्रकारचे धर्मकार्य घडत राहू ही प्रभूचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
धन्यवाद.